Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
एकनाथ शिंदे यांचे मी आभार मानेन की या आंदोलनाला त्यांनी मला कुठं अडवलं नाही.
मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
रोज बातम्या पेरल्या जायच्या की धंगेकरांना पक्षातनं हकलपट्टी करेल आणि त्यांना तंबी दिली, कोण म्हणलं कान पिचक्या दिल्या, तर असं काय त्यांनी मला आदेश दिलेला नव्हता.
आणि तो एक कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे.
कार्ड बघूनच फोडणे देव असं आता आनंद कडून मागणी होती.
मी योग्य काम करत होतो. त्यांनी कालही जाहीर केलं की ravindra dhangekar हा लढाऊ कार्यकर्ता आहे.
त्यांनी अगोदरच हे केलं की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही.
पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. पब्लिक ट्रस्टची जागा गोखले बिल्डरच्या घशात घालण्यासाठी मोहोळांनी त्यांची राजकीय ताकद वापरल्याचा आरोप शिवसेना नेते रवींद्र धंगेकरांनी केलाय. जैन बोर्डिंग प्रकरणात महायुतीत असतानाही मुरलीधर मोहोळांविरोधात रान पेटवणाऱ्या रवींद्र धंगेकरांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे भाजपच्या नेत्यांनी तक्रारी केल्या होत्या. या प्रकरणात एकनाथ शिंदेंनी रवींद्र धंगेकरांशी पुण्यात चर्चा केली. त्यानंतर आता शिंदे आणि धंगेकरांमध्ये काय चर्चा झाली त्याचा संपूर्ण तपशील समोर आलाय.
काय सल्ला दिलाय आज तुम्ही समोरासमोर?
अरे बाबा, धंगेकर ज्या काही
त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, पुण्यामध्ये जे काही चालू आहे ते.
अरे बाबा, मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही नाही नाही, अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे. आणि शेवटी बघा काय आहे, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळाली त्याच्यावर ते बोलले. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, शेवटी महायुती आपली आहे, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला विरोधक जे आहे, विरोधकांच्या हातात कुठल्याही कोलीत द्यायचं नाही.
ते सातत्याने बोलतात की भाजपच्या विरोधात बोलत नाही, पण जी वृत्ती आहे त्याच्या विरोधात बोलतोय, करप्शनच्या विरोधात बोलतोय.
ते आता झालं, बोलून बोलून झाले ते बोलून.
शनिवार वाड्यात आधार कार्ड बघूनच फोडणे देव असं आता आनंद कडून मागणी होती.
आणि तो एक कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. महायुती म्हणून त्यांनी अगोदरच हे केलं की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही. आणि आता जे काही प्रकरण सुरू होतं विषय संपेल, पडदा पडेल आणि हा विषय संपेल. आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काहीतरी काढायचं आहे तुम्हाला?
मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पत्र दिले, माननीय अमित शाह साहेबांना पत्र दिले, देवेंद्र फडणवीसांना पत्र दिले, माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केली, उद्धव सामंत साहेबांशी चर्चा केली. ह्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे, कारण एक संस्था वाचवण्यासाठी आपण केलेलं कळत न कळत ह्याच्यामध्ये चित्र काल रात्री त्या मेलच्या रूपाने दिसून आले. आणि म्हणून मी नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शाह असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि प्रामुख्याने माझे नेते एकनाथजी शिंदे यांचेही आभार मानेन मी की मी हे आंदोलन करताना मला त्यांनी अडवलं नाही. रोज बातम्या पेरल्या जायच्या की धंगेकरांना पक्षातनं हकलपट्टी करेल आणि त्यांना तंबी दिली, कोण म्हणलं कान पिचक्या दिल्या, तर असं काय त्यांनी मला आदेश दिलेला नव्हता. मी योग्य काम करत होतो. त्यांनी कालही जाहीर केलं की रवींद्र धंगेकर हा लढाऊ कार्यकर्ता आहे आणि हा भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही, पक्षाच्या विरोधात बोलत नाही. मी आजही विकृतीच्या विरोधात बोलतो आणि उद्याही विकृतीच्या विरोधात माझ्यासमोर कुणी आलं तरी एक पुणेकर म्हणून माझी भाषा ही पुणेकरांच्या बाजूने असणार आहे. कोणाचं नाव, कारण माझे नेते एकनाथजी शिंदे कालच मला सांगितलंय की आता तुम्ही 2 दिवस थांबा, 2 दिवसात याच्यामध्ये मी तोडगा काढतो. तर मी काल संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो, एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यांनी तिथंच मला सांगितलं की तुला धंगेकर तुम्हाला 2 दिवसात तोडगा काढून देतो. आणि त्याच रात्री हा बिल्डरनी या ठिकाणी मेल केलेला आहे की या ह्याच्यातून मी बाहेर पडतोय. माझी त्या बिल्डरला अशी मागणी आहे की आता हे 230 कोटी रुपये तू दिलेले आहेत, ते आज मी कुठेतरी ऐकलं की हे धर्मदाय आयुक्तांनी गोठवलेले आहेत, तर हे 230 कोटी तुम्ही पुणेकरांचे ढापलेले आहेत आणि चोरलेले आहेत, हे 230 कोटी या संस्थेला देऊन या संस्थेवर योग्य माणसाची निवड सरकारने करावी आणि हे 230 कोटी रुपये हे परत ह्या संस्थेला देऊन हे भव्य असं विद्यार्थ्यांसाठी, जैन धर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी हे खुलं करावं. आणि माझ्याबरोबर मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. सर्व पक्ष, सर्व सामाजिक संघटना आणि प्रामुख्याने एकनाथ शिंदे यांचे मी आभार मानेन की या आंदोलनाला त्यांनी मला कुठं अडवलं नाही, पण एक सल्ला दिला की आपल्यामुळं कुठेही मित्र पक्षांना त्रास होता कामा नये, म्हणून मी कुठल्याही पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात किंवा पक्षाविरोधात बोललो नाही, पण विकृतीच्या विरोधात मी आजही बोलणार, उद्याही बोलणार. आणि हे प्रश्न संपलेले नाहीत अजून. निलेश घायवळ कसा पळाला तो अजून संपलेला नाहीये, त्याच्यावर मी बोलणार आहे. पण मला आज समाधान आहे आणि कालच मला खऱ्या अर्थाने समाधान झालं की संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीपाशीच मला एकनाथ शिंदे साहेब बोलले की तुझा 2 दिवसात तोडगा काढून देतो. नाथांचा नाथ एकनाथ, त्यांच्या तोंडातून आलेला शब्द हा खरा ठरला, म्हणून मी त्यांच्याही मनापासून आभारी मानतो, उदय सामंत साहेबांचे आभारी मानतो.